रे बाबा, हो काळी माझ्या अंगावर.
हाय फ्रेंड, मी आहे तुमची छकुली. बघा, मी आज नव्हते गेले शाळेत.
गेली गेली.
कुठं गेली?
शाळेत नव्हते गेले आज. सकाळी लय पाऊस होता, त्याच्यामुळे नाही गेले.
नाही तसं पण तुम्हाला लय शाळेत जायची हवस असते या.
अं, एक दिवस तरी शाळा बुडवते का मी?
अजिबात नाही बघ.
अगं, शाळा चालू झाली तेव्हा आठवडाभर शाळा बुडवली.
तू तर गा बस गा. एखादा पाण्याचा हांडा आणा म्हणलं तर तुम्हाला पाण्याचा हांडा आणू वाटत नाही. लसूण सोला म्हणलं तुम्हाला लसूण सोलू वाटत नाही.
सोडला की मी.
भाजी म्हणलं, भाकरी थापूस तर म्हणलं एवढं अं, भाजी कर ग, निवड ग म्हणलं, मला नाही बाई येत.
मग नसली येत म्हणल्यावर काय म्हणायचं दी?
अगं कवा शिकायची, कवा शिकायची?
लग्न झाल्यावर.
काय माहिती सासा शिकवते ते का हाकलून लावते ते लाद देऊन.
हाकलून लावतो त्या.
आमच्या तर सासांना कधी आम्हाला जवळ केलं नाही, उभा सुद्धा केलं नाही.
मम्मी, मम्मी,
लगीन झालं का नाही तवर तर लगेच घराबाहेर काढलं होतं आम्हाला. आमच्या ह्यानं आम्ही शिकलोय. आम्ही तर कुरकुऱ्यावरच पहिला संसार तर माझा कुरकुऱ्यावरच होता.
मम्मी, आणि दुसरा
आणि दुसरा दुसरा दुसरा
अय मम्मी, दुसरा संसार.
दुसरा संसार तर माझा मीच रचलाय.
आणि तिसरा
मला तर कुणाच्या आधाराची बी ना आसऱ्याची बी ही नाही पडली. मस्त वाटत होतं सगळ्यांचा आधार असावा, पण कधी कुणाचा आधार ना आसरा नाही भेटला मला.
आणि तेच
हिमतीनं संसार केला मी, कुणाची आशा नाही ना अपेक्षा नाही केली.
माझ्या धरा
का ग?
तू म्हणतेस की सासू माझी शिकवण, लगीन झाल्यावर सासू शिकवण. कोण नसतंय कुणाला शिकवत, कोण नसतंय मोकळं.
मग शिकवण की.
आपला जीव आपण बघायचा.
जाय पुढं बघून.
मम्मी,
आमच्या सासू
आपला जीव आपला बघ, आपला जीव आपण बघायचा असतोय.
आली की घरनं पाणी न्यायला की तू तिकडाच राग काय बे, घरीच येऊ नको. तिथं आळी होती की माझ्या अंगावर पडली होती. आता मी कुठं झटाकली कुणास ठाव, का गेली भाजीत कुणास ठाव.
गेली भाजी, जाऊ दे आता. माझा ते उपवास आहे.
सर आहे तिकडं.
उपवासाची भाजी आहे.
बघ, उपवास आहे ना, उपवासाचीच भाजी आहे.
जाऊ दे उपासाचे आणि तापाचे काहीतरी खायचा झाड पाला.
हम्म, तू झाड खा असताना तू पाला खा, मी भाजीपाला भाजीपाला खाते. मग मी तू झाडाचा पाला खा, मी भाजीपाला खाते.
मोठे तुला अय तुला एक सांगू का? एकदा आहे ना, एकदा आहे ना
झाड अन भाजीपाला एकच आहे की.
अहं.
मम्मी,
सराटा सराटा आपण सराटा सराटा म्हणतो, सराट्याची भाजी असते माहिती आहे का तुला? तो नुसतं काट त्याचं बघितलं टोचलेलं. ती भाजी बनवलेली खाल्लेली बघितली का?
हम्म. लय जोरात टोचते ते काट.
त्याची भाजी बघितली का भाजी?
नाही.
ए उठ ए शेंदडा उठ तू, बघ तुझं ह्याच
<laughs>
काय
एटीएसच.
बघ.
उठ, उठला का? आला इथं शहाण्या गप्पा हाणायला.
काय इथेच बसले.
बारका होता तेव्हा ह्याची युट्यूब I D खोलली होती, कौतुक करायचा मरणाचं. आणि ह्याला चांगलं सण्याला चार चार पाच पाच लाख लोक बघायचे, व्ह्यूज यायचं त्याला. आणि पुन्हा मग ह्याला जे कळालं का की आपले व्हिडिओ बनवून हे टाकते ते, कारण लोक कुणी पण भेटले की ह्याला उचलून घ्यायचे, फोटो काढायचे ह्याच्या संग, मग लय शायनिंग करायला लागला. मग म्हणलं कर मग तुझी तशीच. मग पुन्हा आम्ही ह्याला भावच द्यायचा बंद झाला. आता ह्याला कुणीच भाव देत नाही हा.
बाई.
जाऊ दे आता बाईन बाबा म्हणून काय फायदा आहे मरणाचे. ह्या भाजीची खिडकी पानं आहे ती बघा, तुम्हाला सांगते. एका मनानं वाटतंय की ही खिडकी पानं घ्यावं, एका मनानं वाटतंय टाकून द्यावं. ही खिडकी पानं जर टाकून दिली की मग भाजीच राहत नाही.
भाजी सगळ्या बघूनच घेतली तू तसली चांगली दिकनी.
हे हे का ना असले खिडकीच पानं आहेत तर काय करावं?
ही तर झोपायलाच लागला या.
काय सगळे भाजी तशी.
उठे.
मला वाटते.
काय भारी वाटतंय.
जा जा उठ तू दुकानला जा, पडदेशीने ये घरी.
चालले. बाय.